रक्षाबंधनला राखी बांधते, भाऊ बीजेला ओवाळते आणि मग माझ्या भावाची इच्छा असताना सुद्धा मी ओवाळताना माझ्या ताटामध्ये तो पाचशे रुपये टाकू शकत नाही. त्याची मस्त इच्छा आहे, पण त्याच्या खिशात पाचशे रुपये नाहीत. रक्षाबंधनला गेल्यानंतर त्याला वाटतंय माझ्यासाठी चांगली साडी घ्यावी, पण त्याच्याकडे साडी घेण्यासाठी पैसे नाहीत. पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी लाडकी बहीण योजना आणली. मीच भावाला ड्रेस घेऊन गेले, आईला एक साडी घेऊन गेली, लेकीला पण साडी घेऊन गेली. ही बोलकी प्रतिक्रिया माझ्या लाडक्या बहिणीची आहे. यासाठी ही योजना आणली, यासाठी ही योजना आणली आहे. अरे आपलं सरकार महिलांच्यासाठी खूप करतंय आणि मी पण करणार आहे, मी पण करणार आहे. मी काय करणार आहे, माझ्या जत शहरातल्या माझ्या बहिणीला तिच्या हाताला काम मिळालं पाहिजे, खुर्चीवरती बसून पुढं टेबल ठेवून तिला पाचशे हजार रुपये घरी मिळालं पाहिजे, असा प्रोजेक्ट मला जतमध्ये आणायचा आहे. रेडीमेड टेक्सटाईल सारखा, महिला सुतगिरणी सारखा आपण आणू शकतो की नाही आणू शकत? तुम्हाला माझ्यावरती विश्वास आहे का? मी उमदीला दोन हजार एकरामध्ये राज्य सरकारकडून एम I D C आणले, तुम्हाला कळलंय का? उमदीच्या माळावरती दोन हजार एकरात एम I D C, सांगलीची एम I D C एकशे सहासष्ट हेक्टर मध्ये आहे, म्हणजे चारशे एकरात आहे. तिथं पंधरा हजार लोक काम करतायत. जर सांगलीच्या एम I D C मध्ये चारशे एकरात पंधरा हजार लोक काम करत असतील तर उमदीच्या माळावरती दोन हजार एकरात किती लोक काम करतील? कुणा कुणाला गुणाकार चांगला येतोय? किती? सत्तर ते पंच्याहत्तर हजार. अरे आपल्या जत तालुक्यामध्ये दहा हजार पोरं बेरोजगार असतील आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून शब्द घेतलाय की त्यांनी उमदीच्या एम I D C मध्ये एक आंतरराष्ट्रीय प्रकल्प दिला पाहिजे आणि तो त्यांनी मान्य केलाय. तुम्ही मला आमदार करा, मी तिथं प्रकल्प आणतो. अरे मी म्हणतोय एम I D C आणतो, ते म्हणताय तू जातीवादी आहे. मी म्हणतोय जतच्या शहरामध्ये आठ आठ दिवस पाणी येत नाही, मी यांना अठ्याहत्तर कोटीची योजना मंजूर करून दिले, ते म्हणताय तू बाहेरचा आहे. अरे मी म्हणतोय जत तालुक्यामध्ये रस्ते नाहीत, ते रस्ते करायचे आहेत, ते म्हणतोय तुम्ही इकडे यायचंच नाही, तू बाहेरच्या गावचा आहे, तुला हाकलून द्यायचंय, तुझं पार्सल आटपाडीला पाठवायचं आहे. मी बोलतोय अजेंड्यावरती आणि ते बोलतायत माझ्यावरती. मग तुम्हाला काय मान्य आहे? जत तालुक्याच्या विकासाचा अजेंडा मान्य आहे का ते विरोधक बोलतायत ते मान्य आहे? तुम्ही मला खरं सांगा. दानम्मा देवीला कोण कोण मानतं, कोण कोण देवीला जातं? हात वर करा. दानम्मा देवी आपलं कुलदैवत आहे, लाखो लोक तिथं येतात. कर्नाटक सरकारने, यत्नाळकर साहेबांच्या तिकडच्या सरकारने अकरा कोटी रुपये दिले दानम्मा देवीला आणि आपल्या सरकारनं एक पण रुपये दिला नव्हता. मला जेव्हा हे विषय डॉक्टर आर डी साहेबांनी, चंद्रशेखर गोपी साहेबांनी आणि पुजारी लोकांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं तुम्ही प्रस्ताव द्या, पंधरा दिवसाच्या आतमध्ये मी पाच कोटी रुपये आणून देतो आणि पंधरा दिवसात पाच कोटी रुपये आणले, काम पण तिथं सुरू आहे आता.
बिळोरला काळ भैरवाचं मंदिर आहे, झडपी काका आले, लक्ष्मण जगोंड आले, तीन कोटी रुपये पाहिजे दिले. आता यल्लम्मा देवीचे सगळे ट्रस्टी माझ्याकडे आले होते मागच्या महिन्यामध्ये. यल्लम्मा देवी आपली आहे, यल्लम्मा देवीसाठी लाखो लोक येतात आणि त्यांचं म्हणणं होतं की या देवीसाठी काहीतरी केलं पाहिजे. मी म्हणलं ही देवी तुमची ट्रस्टची आहे, आपण सरकारशी बोलू आणि काहीतरी चांगला मार्ग काढू, काहीतरी चांगला मार्ग काढू. अरे काम करणारे आम्ही लोक आहोत. शहरामध्ये गार्डन नाही, पाहुणा आले कुठं जायचं? सुनबाईचं घरचे कोण आले कुठं नेऊन फिरवणार तुम्ही? जागा आहे का? नाही जागा. मला आमदार करा, मी गार्डन करून देतो शहरामध्ये. तुम्ही मला आमदार करा. तुम्ही व्यायामाला गेला, व्यायामासाठी कुठं ट्रॅक आहे का? नाही आहे. मला करा आमदार. तुम्ही मला एवढं कसं काय देतोय तू एकटा, ह्यांनी पंचवीस तीस वर्षात दिलं नाही. मी तुम्हाला सांगतोय त्यांनी तीस वर्षात दिलं नाही, ते मी पाच वर्षात देतो. त्यासाठी माझी उमेदवारी आहे, त्यासाठी माझी उमेदवारी आहे. आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका. तुम्ही सर्व शक्तीनिशी बहिणीने माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवा. मी अजिबात टेन्शन घेत नाही, अजिबात काळजी करत नाही. मी नडतो त्या लोकांना, प्रस्थापितांच्या छताडावरती पाय ठेवतो, गरिबांची बाजू ठामपणे घेतो. हा माझा इतिहास आहे, तुम्ही कधी काढून बघा. मी अन्याय करणारा माणूस नाही. जत शहरातल्या लिंगायत समाजाला, बहुजन समाजाला, मग तो मराठा असेल, बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोसी, वडार, बेडार, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, डवरी, माकडवाला, मर्याचा गाडेवाला, कडक लक्ष्मीवाला, हे जे सगळे लोक आहेत, पिंगळा जोशी, कुडमुड्या जोशी, हे हेळवी लोक, या सगळ्या लोकांना, घिसाडी लोकांना मी शब्द देतोय, लोणाऱ्यांना शब्द देतोय. अरे मी तुमचा घरचा आणि हक्काचा माणूस आहे, मी तुमचा घरचा हक्काचा माणूस आहे. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये मी या सगळ्या लोकांचे विषय लावून धरलेत, या सगळ्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. पोलीस पाटलांचा पगार साडेआठ हजारांना वाढवलाय, कोतवालांचं मानधन साडेसात हजारांना वाढवलंय, अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई, ग्रामपंचायतचा रोजगार सेवक, आशा वर्कर, या सगळ्या लोकांचं मानधन वाढवलंय. सगळ्यांनी जर मदत केली तर निश्चितपणे आपण जत शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो. माझे नगरसेवक मित्र सगळे येत आहेत, तुम्हाला मी शब्द देतो, नगर परिषदेची निवडणूक तोंडावरती येते विधानसभा झाल्यानंतर, तुम्ही काळजी करू नका. किमान शंभर कोटी रुपयाचा निधी मी उपलब्ध करून देतो या शहरासाठी. हे शहर ड्रोन शूट करून ठेवा म्हणून मी सांगितलंय, ड्रोन शूट करून ठेवा. रस्ते नाहीत, गटारी नाहीत, आणि मला एक वर्षानं जाब विचारा, आमच्या गल्लीत रस्ता झाला नाही, तुला मोठं बोलला होता चौकामध्ये सभेमध्ये, तुम्ही मला जाब विचारा. तुमच्या गल्लीतला रस्ता, तिथलं गटारी, तिथलं गार्डन, मंदिराचे सगळी सभागृह मी तुम्हाला करून देतो. कोण आजारी असेल, हृदयाचं ऑपरेशन करायचं आहे, ब्रेनचं ऑपरेशन करायचं आहे, किडनी बदलायची आहे, माझ्या ऑफिसला तुम्ही संपर्क करा, मुंबईपर्यंत तुम्हाला नेऊन तुमचा मोफत उपचार आणून करून देतो.
रेशन कार्डला पाच हजार रुपये मागतंय. मी आल्यानंतर ही दलाली बंद केली आहे. रेशन कार्डला पाच हजार रुपये मागतंय, एमएससीबीचं कनेक्शन मिळत नाही, सगळी दलाली चालू आहे पोलीस स्टेशनला, तहसील कार्यालयामध्ये, तिथं पंचायत समितीला. अरे या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या. मी दर महिन्याला जनता दरबार भरवतो तहसील कार्यालयाच्या समोर, दर महिन्याला. एका बाजूला प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, सर्कल साहेब, तलाठी अण्णा साहेब, डीवायएसपी, पीआय साहेब, एपीआय साहेब, पीएसआय साहेब, सगळे पंचायत समितीचे अधिकारी, आणि दुसऱ्या बाजूला माझ्या जत तालुक्यातली जनता. तुमचा कुणाचा प्रश्न आहे समोर करा, तुम्हाला समोर उत्तर मिळेल. सकाळी अकरा वाजल्यापासून शेवट संध्याकाळ होईपर्यंत मी हलणार नाही, शेवटच्या माणसाचा प्रश्न मिटेपर्यंत. मग कोण दलाली कराल का? आमदार जर तिथं विचारत असेल, अधिकाऱ्यांना खडसावून विचारत असेल, माझ्या तालुक्यातल्या कुठल्या माणसाकडून एक रुपया घ्यायचा नाही म्हणत असेल, तर कुणाची हिंमत होईल का तुमच्यावरती अन्याय करायची? सांगा तुम्ही, होईल का हिंमत? अरे माझ्या इथं भटके विमुक्ताची लोक आहेत, त्यांना जन्माचा दाखला नाही, त्यांना जातीचा दाखला मिळत नाही. सरकार म्हणतं एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा पुरावा. अरे आमचा बाप पालात राहत होता, या गावातनं त्या गावात जात होता, जन्मला कुठं माहित नाही, मेला कुठं माहित नाही, जाळला कुठं माहित नाही, त्याचा रेकॉर्ड नाही. जन्मल्यावरती ग्रामपंचायतला नोंद करतेत, आमच्या आईला माहित नाही, आजीला माहित नाही, कसं काय मिळेल? मला आमदार करा, तुमच्या घरी आणून त्यांना दाखला द्यायला लावतो जातीचा. मला तुम्ही आमदार करा. आणि त्यामुळं बोलण्यासारखं बरंच आहे. यत्नाळकर पाटील साहेबांना बोलायचं आहे, पण तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, आज उद्या काही ते करू शकतात, काही करू शकतात, किती खोटं किती खोटं, त्याला लिमिट नाही. अरे आज ते एखाद्या वेळेस गाडी दगड मारून घेतील, म्हणतील गोपीचंद मारलं, हल्ला करून घेतील, आमच्या नगरसेवकांना मारलं, कुणाच्या तरी थोबाडीत देतील, म्हणतील विठ्ठल नगर मधल्या पोरांनी मारलं. अरे काही आम्ही करत नाही, आम्ही पाया पडतोय बाबा लोक. तुम्ही शिवी दिली तर आम्ही गप बसतोय. मला तर किती शिव्या दिल्या तुम्ही युट्यूबला ऐकल्या का नाही? मी कुणाला काय बोललो का? कुणाला काय बोललो का? असं पहिल्यांदा घडतंय. मी पण असा साधा सुद्धा नाही, पण मी प्रस्थापितांना नडतो, मी प्रस्थापितांना नडतो. शरद पवारचं डोळं लागले जतला, गोपीचंदला पाडा. जयंतराव म्हणतोय गोपीचंदला पाडा. अरे कसा पडणार? या लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली आहे, जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली आहे, पडल का सांगा? पडल का? अरे तुम्ही मला मुंबईला सन्मानानं पाठवा, या जतचा सन्मान वाढवण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करेल. उद्या माझ्या जत विधानसभा मतदारसंघातील कोणीही पोरगा मुंबईला मंत्रालयामध्ये कामाला गेला आणि अधिकाऱ्यानं त्याला विचारलं तू कुठला आहे, तो म्हटला मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जतचा आहे, त्याचं काम झालं पाहिजे, असं मी काम महाराष्ट्रामध्ये करेन, असं काम मी करेन, असं काम मी करेन. काही चिंता करू नका, आपला सगळा ब्रँडच वेगळा करायचा आहे. एम एच टेन सांगली, आता आपल्याला एम एच टेन जत करायचं आहे, आरटीओचं ऑफिस इकडे आणायचं आहे. आणायचं आहे की नाही?
संस्कृतीच्या हॉटेलच्या समोर आपल्या एस टीची जागा आहे, स्टँडची जागा कशी आहे बघा ना, स्टँडची जागा आहे का त्यात काय? मला आमदार करा, वीस कोटी रुपये स्टँडला मिळवून आणून देतो आणि देखणं स्टँड तिथं बांधतो. एक ना अनेक विषय. तुम्ही म्हणणार का ह्यो सरकार आहे का? मी सरकार नाही, पण सरकारचा विश्वासू माणूस आहे. मी सरकार नाही, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी सरकार नाही, तुमचा सच्चा लोकप्रतिनिधी असणार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. मी भोले महादेवाचा भक्त आहे, मी बिरोबाचा भक्त आहे, महाकुबाईचा भक्त आहे, धनमदेवीचा भक्त आहे. तुम्हाला माहित आहे, भोळा शंकर एकदा पावला का त्याला हिशोब करायचा कळत नाही, तो एवढा भोळा आहे. तो मलाही पावेल आणि तुम्हालाही पावेल. तुम्ही फक्त वीस तारखेला ही लढाई आहे, विचाराची लढाई आहे. त्याला काय बंदूक भालं बरचं घेऊन जायचं नाही पहिल्यासारखं युद्धावरती. पहिले राजे रजवाडे तलवारी घेऊन जायचे, बंदुका घेऊन जायचे, तोप गोळे घेऊन जायचे लढाईला. ही लढाई आहे ती बंदूक गोळ्याची, तलवारीची, पिस्तोलची नाही. ही लढाई.